नमस्कार, आज आपण बघणार आहोत गाड्यावर मिळणारे मस्त कुरकुरीत असे कोबीचे मंचुरियन. बघताच क्षणी तुम्ही सुद्धा करायला घ्याल इतके मस्त आणि साधं सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही रेसिपी आहे. खायला अगदी मस्त खमंग असे लागतात. चला तर मग बघूयात. कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी आता आपण इथे एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. कोबी घेताना फ्रेश असा कोबी आपल्याला घ्यायचा आहे. फ्रेश असा कोबी आपला असला म्हणजे मंचुरियनसुद्धा खायला छान लागतात. आता आपल्याला हे खिसणीने खिसून घ्यायचं आहे. तुम्ही चॉपरने बारीक असं कट करून घेतला तरीही चालेल, बारीक बारीक चिरून घेतला तरीही सुद्धा चालेल. सगळा कोबी आता आपण खिसून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला बारीक असं खिसून घ्यायचं आहे. आता आपण खिसून घेतलेला सगळा कोबी वाटीच्या सहाय्याने मोजून घेऊयात, म्हणजे आपलं प्रमाण आणि अंदाज अजिबात चुकणार नाही. 3 वाटी आणि एक चौथी वाटी, एकूण 4 वाटी आपला कोबी झालेला आहे. आता पाव चमचा आपल्याला मिरीपूड घालायची आहे. खलबत्त्यामध्ये आपण बारीक करून घेतलेले आहे पूड. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, म्हणजेच मक्याचं पीठ पाऊण वाटी घालायचं आहे. 4 वाटी कोबीला पाऊण वाटी मक्याचं पीठ अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतरने एक मोठा चमचा आपण कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा आपण घरचं लाल तिखट वापरलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कश्मीरी लाल मिरची पावडरनं रंग छान येतो म्हणून घातलेला आहे जास्तीचं. त्यानंतर एक मोठा चमचा बारीक ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. सुरुवातीला आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे आणि इथं आपल्याला पाण्याचा सुद्धा अजिबात वापर करायचा नाही, कारण की कोबीमध्ये भरपूर असं पाणी असतं, त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता 1 वाटी आपण मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण कोबी आणि कॉर्नफ्लॉवर मोजलेला आहे त्याच वाटीनं 1 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यातलं पाऊण वाटी ही मैदा मी पिठामध्ये घातलेला आहे. सुरुवातीला एकदमच आपल्याला मैदा टाकायचा नाही, थोडा थोडा करून मैदा वापरायचा आहे, म्हणजे कोबीचं आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य होतं. जास्तीचाही मैदा आपल्या याच्यामध्ये झाला नाही पाहिजे. मी जेवढं मैदा टाकला तेवढा मला पुरेसा झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. प्रत्येकाच्या कोबीनुसार मैदा कमी किंवा जास्त लागू शकतो. इथं मला पाऊण वाटीच मैदा लागलेला आहे, तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतो. हे अशा प्रमाणे आपलं पीठ झालं पाहिजे, व्यवस्थित आपल्याला भजे सोडता आले पाहिजे.
एकदा सोडून बघायचं आणि पीठ आपलं सगळं मळून आलेलं आहे आणि एवढा मैदा आपला उरलेला आहे. तुमच्या कोबीप्रमाणे पीठ कमी किंवा जास्त होऊ शकतं. कॉर्नफ्लॉवर अगदी योग्य प्रमाण आहे, फक्त मैद्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तेल गरम झालेलं आहे, आता आपण लगेचच तळून घेऊयात. जास्त मोठेही सोडायचे नाहीत आणि जास्त छोटेही सोडायचे नाहीत, मीडियम आकाराचे आपल्याला मंचुरियन सोडायचे आहेत. तेल कडकडीत गरम असलं पाहिजे, पण गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. फुल गॅसवर तळले तर आपले फक्त वरतून तळले जातात आणि आतून तसेच मऊ राहिले जातात, त्यामुळं मीडियम गॅस ठेवायचा आहे. आपण इथं थोडासा तंदुरी रंगसुद्धा घातलेला आहे याच्यामध्ये, त्यामुळं गाड्यावर जसे मिळतात मंचुरियन अगदी तसेच दिसतात. तुम्हीसुद्धा आवडत असेल तर नक्की घाला, त्याने छान असा रंग येतो आपल्या मंचुरियनला. नसेल आवडत तर नाही टाकले तरीही चालेल. लगेचच आपल्याला त्याला झारा लावायचा नाही, 1 ते 2 मिनिटानंतरनी छान असे सेट झाल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असे झालेले आहेत. एकदा आपण पलटूनसुद्धा घेतलेले आहेत. परत एकदा 2 मिनिटानंतर आणखी एकदा चेक करायचं आहे. गॅस आपल्याला कुठेही फुल करायचा नाही, मीडियम गॅसवरच छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. मला इथं एक बॅच तळण्यासाठी 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत. तुम्हाला कमी किंवा जास्त वेळ लागू शकतो. तुमची कढई केवढी आहे त्यामध्ये तुम्ही किती मंचुरियन सोडले त्यानुसार टाईम कमी किंवा जास्त लागू शकतो. तळण्यासाठी आपल्याला काही टिप लक्षात ठेवायचे आहेत, ते म्हणजे सुरुवातीला आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला लगेचच झारं लावायचं नाही, थोडेसे सेट झाल्यानंतरच आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पलटून घ्यायचं आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी आपण किती वेळही त्याला तळण्यासाठी ठेवतो, त्यामुळं ते करपून जातात. आता मंचुरियन तळलेत हे ओळखायचं कसं, तर सुरुवातीला तेलाचे बुडबुडे हे कमी होतात आणि झाऱ्यावरती जेव्हा आपण मंचुरियन घेतो त्यावेळेस ते असे हलके फुलके लागतात. हे दुसरी टीप. आणि तिसरी टीप म्हणजे झाऱ्यावरती आपल्याला थोडेसे मंचुरियन घ्यायचे आहेत, मी व्हिडिओमध्ये दाखवते प्रमाणे, आणि एखादं त्याच्यामधलं मंचुरियन आपल्याला हाताने दाबून बघायचं आहे. थोडासा कडक लागला की म्हणजे आपल्याला समजून जायचं की मंचुरियन तळलेले आहेत. मस्त क्रिस्पी असे आपले हे मंचुरियन तयार झालेले आहेत. आवाज तुम्ही ऐकू शकता.
कुरकुरीत आणि अजिबात तेलकटसुद्धा हे झालेले नाहीत. बघू शकता तुम्ही, मस्त असे आपले घरच्या घरी कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहेत. खायला अगदी भन्नाट असे लागतात. तुम्ही हे टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. एक मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता, मस्त क्रिस्पी असे आपले हे मंचुरियन तयार झालेले आहेत. चला तर मग मंडळी, तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला मात्र विसरू नका. सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.